Hello, welcome back to Bhupali's kitchen. आजची रेसिपी आहे सीताफळची बासुंदी. त्यासाठी मी 2 पिकलेली सीताफळ घेतली आहेत. सीताफळ फोडून त्यातील फक्त पांढरा गर काढून घेतला आहे. बासुंदी बनवण्यासाठी शक्यतो जास्त पिकलेली सीताफळीच घ्यावीत, कारण त्यात गोडवा जास्त असतो व त्यातील गरही जास्त निघतो. गर काढण्यासाठी मी ह्या बिया चाळणीवर चांगला चोळून घेतल्या आहेत. यासाठी ग्लास किंवा मोठ्या चमच्याचा वापर सुद्धा करू शकतो. बिया बाजूला करून त्यानंतर मी ग्लासचा वापर गर काढण्यासाठी केला आहे. अशा तऱ्हेने सीताफळाची पेस्ट तयार झाली आहे. गॅसवर 1 ते 2 मिनिटं मंद आचेवर ढवळून घेतल्यानंतर त्यात मी एक मोठा ग्लास कोमट दूध ॲड केलं आहे. भांड्याला गर चिकटू नये ह्यासाठी सतत ढवळत राहायचे आहे. मिश्रण एकत्र झाल्यानंतर त्यात 2 चमचे बासुंदी मिक्स पावडर ॲड केली आहे. बासुंदी बनवताना नेहमी मध्यम आचेवरच बनवावी व दूध सतत ढवळत राहावे, जेणेकरून दूध खाली भांड्याला चिकटणार नाही. बासुंदी मिक्स पावडर ॲड केल्यानंतर साखर घालण्याची आवश्यकता नाही, परंतु जर गोडवा कमी वाटला तर एखादा चमचा साखर ॲड करावी.
आवश्यकतेनुसार वेलची पूड मी ॲड केली आहे. दुधाला एक उकळी येईपर्यंत दूध सतत ढवळत राहायचे आहे. दूध थोडं आटल्यानंतर तयार आहे सीताफळची बासुंदी. आपल्या आवडीनुसार आपण त्यात ड्रायफ्रूट्स ॲड करू शकतो. अशा नवनवीन रेसिपीजसाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. Thank you.